सांगली जिल्हा पोलीस दलातील गुन्हे शोधक पोलिस श्वान कुपर याचा हृदयविकाराने मृत्यू सांगली जिल्हा पोलीस दलात डॉबरमॅन जातीचे कुपर नावाचे गुन्हे शोधक पोलिस श्वान जन्मतारीख सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस सन दोन हजार एकोणीसपासून कार्यरत होते सदर श्वानाने दिनांक दहा जानेवारी दोन हजार वीस ते दिनांक तीस डिसेंबर दोन हजार वीस दरम्यान श्वान प्रशिक्षण केंद्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे येथे दहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले होते सदर श्वानासाठी पोलीस हेड कॉन्स्टेबल सुहास भोरे व महिला पोलीस कॉन्स्टेबल शबाना अत्तार हे हस्तक डॉग हँडलर म्हणून कार्यरत होते कुपर श्वानाने प्रशिक्षण पूर्ण केले पासून दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस अखेर जिल्हा पोलीस दलात गुन्हे शोध श्वान म्हणून सेवा बजावली आहे कुपरश्वानाने त्याचे सेवाकाळात जिल्ह्यातील पोलीस ठाण्याकडून आलेले तीनशे चौसष्ट कॉलचे घटनास्थळी भेट देऊन त्यापैकी तेरा गुन्हे उघडकीस अन्यकामी मोलाचे सहकार्य झाले आहे सन दोन हजार एकवीसमध्ये जत व सन दोन हजार बावीसमध्ये हरिपूर गावातील खुनाच्या गुन्ह्यामध्ये कुपरश्वानाने आरोपीचा माग दाखवून तपासकामी महत्त्वाचे सहकार्य केले होते आटपाडी येथील घट घर घरपोडीच्या गुन्ह्यामध्ये कुपर्श्वानाने आरोपीचे दाखवलेल्या मागामुळे आरो अटक करून त्याच्याकडून तीन लाख पन्नास जप्त करण्यात यश मिळाले होते यावर्षी कुपर्श्वानाने एकूण अडतीस गुन्ह्यांचे तपासामध्ये आरोपीचे माग दाखवून तपासकामी सहकार्य केले होते कुपरश्वानाच्या कर्तृत्वाची दखल घेऊन सांगली जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला होता पोलीस अधीक्षक सांगली यांच्या हस्ते दोन वेळा चांगल्या कामगिरीसाठी त्याचा सत्कार करण्यात आला होता श्वान कुपर याने त्याचे चार वर्ष आठ महिन्याचे सेवा कालावधीत हो सांगली जिल्हा पोलीस दलाकरिता वरील प्रमाणे बहुमूल्य कार्य बजावत असताना दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्याचे अचानक जेवण करणे बंद केल्याने त्यास उपचाराकामी पशुवैद्यकीय शासकीय दवाखाना मिरज येथे नेले असता त्याच्यावर औषधोपचार सुरू असताना तो मयत झाला आहे डॉक्टरने कुपर श्वानाचे पोस्टमॉर्टम करून त्यास मरण हे हृदयविकाराने आल्याचे सांगितले आहे श्वान कुपर याचा पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय ये इतमात शोक सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आला असून श्वान कुपर यास अंतिम निरोप देताना श्वान पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना अश्रू अनावर झाले होते कुपर अंतिम निरोप देताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत सतीश शिंदे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली भैरू तळेकर पोलीस निरीक्षक शाखा सांगली बाळासाहेब अल्दर राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली श्वान पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोरे पोलीस मुख्यालय सांगली व श्वान पथकाकडील अधिकारी तसेच अमलदार यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली आहे You know?